काल आपल्या हॅचिंग मशीनमधून आणखी दोन बदकाचे पिल्लं निघलेत. आता फक्त दोनच अंडे राहिलेत बरं का, ते पण निघते एक दोन दिवसात. बघा कशी क्वालिटी आहे. हे आपण विकत नाही बरं का, पण जस्ट तुम्हाला क्वालिटी दाखवतोय की बाबा कशी आहे. आणि छत्रे तर लई येत, आता हातातून पळते खाली बघा पडलं. जाय बाबा तू बी जा, पळ जा बाकीच्या बदकाच्या पिल्लात. हा. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
कंपाऊंड जर हे झालं होतं.
हा हा काल शेळ्या पळत होत्या त्याच्यात, इकडून इथूनच पळत होत्या का ते? मग
ते पुढं चिचीचं ते केलं ते बघ ना.
ते केलं का नीट? हा आता कसं बरं, इथून उड्या मारून जायच्या तिकडं पलीकडं धरू धरू आणावं लागायचं. आता मस्त झालं, आता नाही जायचं. मोकळ्या सोडल्या का ते पण. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला काल माहिती आहे की बाबा आता आपण एक इन्क्युबेटर मशीन विकलं आणि काल प्युअर गावरान कोंबडीचे पिल्लं पण आपण किती विकले बाबा? अठ्ठावीस तीस पिल्लं विकलेत. मला इंस्टाग्रामवर आहे ना भरपूर मेसेज आले होते की बरं का मला बी प्युअर गावरान कोंबडीच पिल्लं पाहिजे. म्हणजे ना कमीत कमी पाचशे सहाशे पिल्लांची ऑर्डर आली. काहींना पाच पाहिजेत, काहींना पन्नास, काहींना शंभर असे. पण विषय असा आहे की ते लांब राहतात काही नाही. आपल्याकडे आत्ताच आहे ना ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही करता सुद्धा येईना. जसं आपल्या इथं ज्यांना जमन ना कधी इकडे चक्कर झाला शेवगाव साईडला, अहिल्यानगरच्या साईडला, तर आपल्याकडे तुम्ही येऊ शकतात. मला एक इंस्टाग्रामवर मेसेज करा, इंस्टाग्राम हँडल तुम्हाला दिसतच असेल. फक्त मला तेवढं इंस्टाग्रामवर मेसेज करा की बाबा आम्हाला पिल्लं पाहिजे. सगळ्यांचे रिप्लाय भेटून जातील, काही चिंता नाही आहे. आज नाही भेटला उद्या भेटून जाईल. मेसेज यासाठी करायचा आहे की बाबा मी आहे ना आधीच ऑलरेडी पिल्लं काढून नाही ठेवत. तुम्हाला जसे पिल्लं लागते ना मी तसे अंडे ठेवतो, मग तसे पिल्लं निघले की तुम्हाला मी देऊन टाकतो. म्हणजे तुम्ही जर आज सांगितलं ना मला पंचवीस दिवसांनी तुम्हाला पिल्लू भेटून जाईल. आज दसरा आहे, काय आहे का नाही तुला? चल तुला आंघोळ घालतो आता मी. चला भाऊ, मला गाडी पण बाहेर काढायची, गाडी बिडी मस्तपैकी धुवून काढतो आता. हा अरे देवा, खरं पाईप हे करावं लागतं. मोटर चालू करायला आहे ना ऑनलाईन विषय आज झालाय की नेट नाही माझ्याकडं, लाईटही आहे नाही, वायफाय चालू आहे, त्याच्यामुळे आता खालीच जावं लागेल मोटर चालू करायला. तर बाबा बी येतात, बाबा आले का जाईन खाली. मग आता आले बाबाकडे इथं, या लवकर. आले आले, काय टेन्शन नाही. कोण आहे इतकं, कोण गाडी चालली ते भयानक. बाबा तशीच यान चालू करून जा, मोटर चालू करून यान तशी मला गाड्या धुवायच्या. तसंच जा या चालू करून. आला का? आला आला. यांना बी धुवून काढतो आता मी. गो बंटीन त्यांना बी धुवून काढतो आजी.
हा काय ना हो चांगलं.
हा मला टाका, पण मला आधी आंघोळ करू द्या, मला द्या आधी पाणी टाकू.
म्हणजे ते
मुंगे आले भाऊ. गाडी धुवून आता आजी त्याचं पाणी काढून राहील, त्याच्यामुळे बाहेर लावली आहे. बाबांची पण गाडी तिकडे धुतली. झालंय ओके मध्ये सगळं काम आता. अरे या पिल्लांना सावली कमी पडून राहिली काय? अरे बापरे, याच्यावरच ठेवतो डायरेक्ट, म्हणजे यांचं भागून जाईन. यांना आहे कॅरेटची सावली. चला आता थोडं जेवण करतो, मग पुढचे काम करतो. आता गाडीतलं सामान धुवायचं राहिलं गाडी, एवढं धुवून काढतो आता पहिले. झाला हारण ते.
हा,
गाडीचं कोणतं आहे मला द्या ना सुट्टी सुट्टी करून.
गाडीला ह्यो
गाडीचा, तुमच्या गाडीचा, घराचा कोणता आहे?
नाही नाही, आता ते तसं नाहीये.
मग
हा, हे गाडीला लाव.
हे मोठ्या गाडीचं आहे का?
हा, हे मोठ्या गाडीला आहे, पण असं एवढंच लावा आणि इथं.
हा, म्हणजे सगळं केलंय का, फक्त तोडायचेत का?
हा हा.
बर बर. चला भाऊ, आता लावला गाडीला हार. मला आत्ताशी लक्षात आलं, सकाळपासून मी आहे ना शेळ्या कोंडून ठेवल्यात, कारण की संजू आजीने ना बाजरीचं खळं केलंय आज परत. जुनी राहिली होती त्या बाजरीचं, त्याच्यामुळे आहे ना त्या बानग्यान त्या सगळं इथं टाकल्या होत्या. यांना काय झालं रे? हा, बानग्यान ते तिथं टाकल्या होत्या, त्या शेळ्या आहे ना त्या बानग्याच खायच्या, त्याच्यामुळे त्यांना कोंडून ठेवलं होतं, त्यांना सोडावं लागेल आता. हा हा चला चला वा बाहेर पळा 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 वा बाहेर पळा. आज काय अंडे निघते ते न्यावं लागते घरी. किती घेत आज? अरे बापरे, एकच अंड भेटलंय आज तर. बाकीचे कोंबड्यानं दिलं कुठं अंड? हा तुला सोडतो पाण्याला. शांततेत यायचं गौरी, शांततेत, एकदम एकदम शांततेत. ए गौरी आता पड शांततेत म्हणलं ना तुला. किती लागलं मला बघा. शांततेत येतच नाही, लय अवघड आहे गौरीचं. हे पिऊन पाणी, हे पिऊन पाणी पिऊन घे. अयो का गोचिड आहे, थांब थांब तशी. काय चिखलात माझे पाय कशी केले या गौरीनी. काय गौरी आहे बाबा. इकडं दाखव तू तोंड. अरे बाप, रक्त काढलंय गौरी तू माझं. मला ते गोचीड दाखव, गोचीड काढू दे दम खाय.
बघा आता ह्यो डोळ्याला किती मोठा गोचिडी. बघा ह्यो गोचिड कुठं पळती, कुठं पळत? थांब. कोंबड्या कुठे आहे? कोंबड्या, कोंबड्यालाच टाकतोय आता. कुठून मस्त रक्त आलंय, बोललंय कापलंय गौरेवर तुझ्यामुळं. आता ते पिल्ल दिले बघू दे मला तिथं. नाही येत. पाणी पिन चल बरं तू. बघा चांगलं पाडलंय मला, पळू पळू घेतलंय मॅडमनी चांगलं. थोड्या वेळ सोडलं होतं का, आता सोडणारच नाही, बस तशीच. लय अवघड आहे तिचं. चला भाऊ, मला आहे ना आता पुरे हात पाय धुवा लागते. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. हे बघा इथं पाडू पाडू घेतलंय मला. ही दोन्ही धनियालं लय अवघड आहे, हे बी तोडून टाकलं तिने. हे बघा सगळ्या धिंगाणा नुसती पळत होती, त्याच्यामुळं मी सोडित नाही तिला लवकर. आता काय खाती, आता प्लॅस्टिकच खाऊ राहिली. काय येडी झाली न काय झालं हिला, हिचंच हिला कळत आहे. ठीक हा.